बंद झाला आहे. सतत महिनाभरापासून पाऊस होता आणि पिकाची कंडिशन जिथं आपलं हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाला होता ती जागा तुम्ही आता पाहू शकता. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी इथं मेटारायझिमची ड्रिंचिंग करत आहो. मी आधी सांगितलं होतं इथं मेटारायझिमची ड्रिंचिंग मी करत करणार करणार म्हणजे करत आहो, कारण सुरुवातीला तर आपण इथं असं लक्षात आलं होतं की इथं अन्नद्रव्याची कमतरता आहे, परंतु वास्तविकता तशी नव्हती. ॲक्च्युअलमध्ये तिथं हुमणीचा प्रादुर्भाव झाला होता, कारण त्या ठिकाणी आता तुम्ही म्हणाल हुमणीचा प्रादुर्भाव अचानक बा बांधावर व्हायला पाहिजे, बांधाच्या जवळपास व्हायला पाहिजे, हे सेंट्रलला शेताच्या मधात कसा काय? त्याचं कारण काय, तर त्याचं मी जे धनगर समाज जे मेंढरं, तर मेंढरं चारल्यानंतर ते जे उन्हाळ्यामध्ये जे मेंढरं बसवतात तुम्हाला माहीत असेल, तर ते मेंढरं त्यांनी तिथं बसवले होते आणि तिथं मग त्यांनी ज्या काही त्यांची जी विष्ठा असते, आपण ज्याला लेंडी खत म्हणतो, लेंडी खतावर ते ज्या काही हुमणीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला होता. आणि ही माझी कपाशी जिथं आपण अमृत मारलं होतं, कपाशी बऱ्यापैकी आहे. ज्या ठिकाणी अमृत मारलं नाही ती सुद्धा कपाशी तुम्हाला दाखवू. इथं आपण हुम आपण अमृतचा स्प्रे केला नव्हता. हे इकडं बघा, अशी छोटी कपाशी राहिलेली आहे. आणि आता परत आता इथंसुद्धा आपण तो स्प्रे करणार आहोत, कारण आज पहिले डवरणी महत्त्वाची होती, तणाचा प्रादुर्भाव खूप झाला होता. दोन तणनाशकाचे स्प्रे इथं झालेले आहे. आणि आता तुम्हाला आवाज स्पष्ट येत आहे का ते थोडक्यात थोडं थोडक्यात सांगा, कारण मी आता माईक बसवण्यासाठी. चला, तर मंडळी पन्नासच्या वर तर आता आकडा गेला होता, परंतु माईक लावेपर्यंत जे लोक थांबलेत त्याच लोकांना खरंच गरज आहे असं मला वाटते. आणि आता आवाज येत आहे का मला थोडक्यात एक मेसेज करून तुम्ही कळवा आवाज कसा येत आहे. ठीक आहे, तर आता ही आहे आपली कपाशी, तुम्हाला मी याच्या आधीसुद्धा सांगितलं होतं. गुड मॉर्निंग प्रमोद भाऊ. आणि तिकडं त्या भागात पहा हे टाकणं सुरू आहे, खत टाकणं सुरू आहे आणि इथं त्या मागं डवरणे सुरू आहे. मी जर सांगतो की खत हे झाकूनच दिलं पाहिजे, आता खत झाकून नाही दिलं तर काय होऊ शकते? युरियामध्ये अमोनिफिकेशन अमोनिफिकेशन प्रोसेस होते, त्यामुळे युरिया हवेत उडून जाते. त्यानंतर काही युरिया जमिनीमध्ये फिक्स होतो आणि काही युरिया पिकाला मिळते. म्हणजे असं समजा की तीस टक्के जेवढा आपण देतो त्यातला तीस टक्केच युरिया फक्त आपल्या पिकाला उपलब्ध होते, बाकीचा युरिया आपल्या पिकाला उपलब्ध होत नाही. परंतु बाकीचे जे खतं आहे बाकीच्या खतांमध्ये तसं विशेष होत नाही, हवेत जरी उडून जात नाही, परंतु बाकीचे जे खतं आहे ते बाकीचे खतं एवढे जबरदस्त बॉन्ड तयार करते मातीसोबत की ज्याच्यामुळं ते मातीत मिसळल्यानंतर तुमच्या पिकाला हार्डली चाळीस टक्क्यापर्यंत उपलब्ध होते. बाकीचे जे खतं आहे ते खतं मातीमध्येच वेगळा फॉर्म बनवून तयार, म्हणजे वेगळा एक घटक तयार करते. इकडं प्लेन युरिया देणं सुरू आहे का? कोणतं कोणतं खत आहे याच्यात? हां, दहा सव्वीस सव्वीस दाणेदार आणि युरिया अर्धी अर्धी बॅग. ठीक आहे, म्हणजे एक एकराचा हा तुकडा आहे, तुम्ही पाहू शकता, हा एक एकराचा तुकडा आहे एवढा, आणि याला अर्धी बॅग दाणेदार, अर्धी बॅग दहा सव्वीस सव्वीस दाणेदार म्हणजे सुपर फॉस्फेट आणि अर्धा बॅग युरिया. खत इथं खताचा डोस इथं सुरू आहे. पोरं बकेटीनं खत टाकत आहे, पहा तुम्ही पाहू शकता, ओटी घेतलेली आहे. आणि त्यामागं डवरण्याचा फेर इथं परत आपण पंधरा वीस दिवसांना किंवा महिन्याभरानंतर परत या शेतात. आणि एक गोष्ट समजून घ्या की हे जे हा हे हा जो भाग तुम्ही पाहता हा भाग म्हणजे किती काही पाऊस आला तरी दुसऱ्या दिवशी इथं डवऱ्याचा फेर चालते, परंतु महिना झाला असला ना, महिना झाला कंटिन्यू महिना झाला इथं पाऊस एवढा सुरू आहे, म्हणजे कपाशीचं पीक या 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 वयाचं असतापासून असतानापासून पाऊस सुरू झाला तेव्हा अजूनपर्यंत पाऊस थांबला नाही. फक्त चौथा दिवस आहे आजचा पाणी थांबलं. आणि मला तरी वाटतं की माझ्या गावात साधारण फक्त काहीच असे मोजके बोटावर मोजण्यासारखे लोक आहेत ज्यांच्या शेतात डवऱ्याचा फेर सुरू असेल. ठीक आहे, कारण व ज्याला वळणसर जमीन म्हणतो आपण, जिथं डवरा चालू शकते अशी ही जमीन आहे, तरी तिची ही कंडिशन आहे. तुम्ही विचार करा किती पाऊस झाला असेल. ठीक आहे, आता इथं परत आता अजून वेळ गेलेली नाही, कारण मी अजून हरलेलो नाही आहे. ठीक आहे, त्यामुळं इथं आपण काय करू शकतो ते तुम्हाला दाखवतो. आणि जे सोयाबीन, जसं आता तुम्ही सुरुवातीला हा व्हिडिओ जिथून लाईव्ह सुरू झाला तिथूनच तुम्हाला दिसतो, तर जिथं आपण हुमणी अळीचा प्रादुर्भाव ज्या भागात आपला झाला होता, मी तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये पाहिलं, हुमणी अळीचा प्रादुर्भाव ज्या भागात झाला होता सोयाबीनच्या, त्या भागात आपण सुरुवातीला सूक्ष्मद्रव्याची कमतरता असं गृहीत धरून, कारण हुमणी अळी आपल्याला सापडली नव्हती, त्यामुळे आपण सूक्ष्मद्रव्याची एक फवारणी करून पाहिली, परंतु पाहिजे तशी रिझल्ट आली नाही.
त्यानंतर आपण आता हुमणी अळीचा साठी ड्रिंचिंग केलेली आहे. त्याला साधारण सहा ते सात दिवस झालेले आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं की सहा दिवसानंतर ते ॲक्टिवेट होते आणि त्यानंतर तिचं काम चालू होते त्या बुरशीचं, आणि त्यानंतर मग ते बुरशी म्हणजे त्या हिला खाऊन टाकते, कोणाला, किडीला खाऊन टाकते. तर आता तिथं काय कंडिशन आहे, म्हणजे भलेही आता ग्रोथ व्हायला वेळ लागेल, परंतु जो कलर जो आहे तो कलर पाहून घ्या. त्या सोयाबीनचा जो कलर आहे तो कलर सुधारलेला आहे बा. ठीक आहे, झाडे थोडासा थोडासा फरक तुम्हाला इथं दिसत असेल, कारण मला डोळ्याने तर बराच दिसत आहे, परंतु कॅमेऱ्यामध्ये तेवढा नाही दिसत. तुम्ही जुना जर माझा लाईव्ह पाहिला असेल त्याच्यात तुमच्या लक्षात येईल की आता इथं अशा पद्धतीचं तुम्ही पाहिलं असेल एखाद्या झाडावर बरेच वेळा तणावर ठिका तणाच्या ठिकाणी किंवा बांधावर धुऱ्यावर अशा पद्धतीचं झाडावर फेस आलेला दिसतो बा, दिसते फेस आलेला. मग आता फेस आलेला हे काय आहे, म्हणजे कीड आहे का रोग आहे? तर हे कीड आहे मित्र. कोणती कीड आहे? याला कुक्कुसपीठ असं म्हणतात. तुम्ही गुगलवर शोधू शकता कुक्कुसपीठ नावानं. आता हे कशा पद्धतीने या किडीला ओळखायचं मी तुम्हाला दाखवतो. या या फेसाला जोरात फूक मारायची आहे. फूक मार तुम्ही पहा, फूक मारल्यानंतर याच्यात किडा दिसते बा. इथं पांढऱ्या प्रकारचा पांढरा किडा दिसत आहे तुम्हाला, दिसला पांढरा किडा? हा पहा, दिसला पांढरा किडा? असं नाही दिसणार तो, आता पहा. ठीक आहे, इथं किडा दिसला मिलीबग सारखा वा, पांढरा पांढरा, हा बोटाच्या वर हे दिसते. याला कुक्कुसपीठ असे म्हणतात. याला खाली पाड तुम्ही, इथं खाली पडला आहे तो पहा. हे कुक्कुसपीठ नावाची कीड आहे. कुठं पडला? हा टार्गेट. ठीक आहे, हा तो किडा आहे आणि हा तुमच्या पिकाला छिद्र पाडते, त्या छिद्र पाडते, स्वतःच्या शरीरातून एक विशिष्ट प्रकारचा फेस बाहेर पडते आणि त्या फेसामध्ये ते लपते आणि त्याची उपजीविका करते. असं ही कीड करते. म्हणजे ॲटोमॅटिक काय करते, तुमच्या पिकातलं अन्नद्रव्य रोज शोषण करते. ही आहे कुक्कुसपीठ नावाची कीड. खूप मोठ्या प्रमाणात तिचा प्रादुर्भाव नसते, परंतु आपल्याला काय वाटते की जिथं बैल चरतात बाबा, बा या इथं इथं सुद्धा तुम्हाला दिसत आहे बा. ठीक आहे, बैल चरतात बाबा असं तुम्हाला वाटते. बैलाच्या तोंडाचा फेस म्हणजे बऱ्याचशा लोकांना वाटतं की बैलाच्या तोंडाचा फेस आहे बा, ते बैलाच्या तोंडाचा फेस वगैरे नसून याला कुक्कुसपीठ नावाची कीड म्हणतात. आणि हे तुमच्या पिकाच्या शेंड्यावर अटॅक करते, कोवळ्या जागेवर अटॅक करते आणि शेंडा तुमचा कमजोर बनवून टाकते. जिथं त्याचा अटॅक होऊन गेला असेल आणि मग तिथं वरती जे फुलं लागायला पाहिजे, जे फळं लागायला पाहिजे ते लागत नाही, शेंगा धर धारणा कमी होते. अशा पद्धतीचा खूप मोठ्या प्रमाणात काही हिचा अटॅक येत नाही, परंतु थोडक्यात शंभर झाडातून एखाद्या ठिकाणी ते दिसू शकते. त्यामुळे आपण त्याला एवढं काही सिरियस त्या किडीला आपण घेत नाही. आता तुम्ही जर सोयाबीन पाहत असाल तर फुलांची संख्या भरपूर इथे तुम्हाला दिसत आहे. प्रत्येकाच्या शेतात हीच कंडिशन सध्या आहे, भरपूर फुलांची संख्या आहे आणि फुटव्यांची सुद्धा संख्या भरपूर आहे पहा. तर मी जे तुम्हाला बोललो होतो की जसा सफलचा जो वापर केला तर इथं ही जी फांदी असते ना, या फांदीला जे फुलं लागायचे म्हणजे साधारण पाच सहा फुलं लागायला पाहिजे, तर इथं आठ दहा आठ दहा फुलं इथं लागतात, म्हणजे दोन ते तीन फुलं इथं वाढतात जर सफलचा स्प्रे केला तर. आणि ज्यावेळेस मग शंभर टक्के फुलात असते, आता मी याला गृहीत धरतो कारण इथे शेंडा सुरू आहे, त्याच्यामुळे मी याला गृहीत धरतो की सत्तर टक्के आता सध्या हे फुलात आहे. ठीक आहे, तर मग यावेळेस कोणती फवारणी केली पाहिजे? ही फवारणी अत्यंत महत्त्वाची ठरते सोयाबीनच्या उत्पादन वाढीमध्ये. जर तुमच्या पिकाची हाईट अशी असेल, पहा साधारणतः हे पीक जे आहे दीड ते पावणे दोन फुटाचं हे पीक आहे, आपण दोन फुटाचं गृहीत धरून चालू, दोन फूट उंचीचं हे पीक आहे. आणि ह्या पिकामध्ये तुम्हाला जे आता फवारणी करायची, एवढे फुलं जर तुम्हाला दिसत असेल तुमच्या पिकावर तर तुम्हाला ॲझॅक्झोस्ट्रोबिन म्हणजे गॅलिलिओ नावाचं जे बुरशीनाशक आहे ते बुरशीनाशक घ्यायचं आहे साधारण एक बारा मिली पंधरा लिटर पाण्याला. त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे पॅक्लोब्युट्राझोल आणि Agri Power सफल. इतके खतरनाक रिझल्ट की खूपच जबरदस्त. आणि आता हे सत्तर टक्के फुलात आहे, आणखी ज्याला वीस ते तीस टक्के ज्यावेळेस फुलं लागेल त्यावेळेस परत एकदा Agri Power तेजसचा जर स्प्रे केला किंवा अमिनोचा जर स्प्रे केला तर फुलांच्या संख्येत एकदम असे बूम ज्याला म्हणतो आपण, बूम पाहायला मिळेल. आणि प्रत्येकच झाड एवढ्या फुलात नाही आहे, बऱ्याचशा ठिकाणी फुलांची संख्या कमी आहे. म्हणजे आत्ता नेमकेच कुठं कुठं अशी सुरुवात झाल्यासारखी दिसते. लहान झाड आहे जे हुमणीच्या अटॅकमुळे लहान राहिलेले आहे. तर इथं सुद्धा तुम्हाला एक चांगलं उत्पादन मी घेऊन देऊ शकतो अशा ठिकाणी, म्हणजे जिथं मला हात बसलेला आहे साधारण दोन एकराची ही जागा आहे, त्यातले पाऊण ते एक एकर एवढी मोठी जमीन, एवढी मोठी जागा पहा हुमणीने खतम करून टाकलेली आहे. आणि मी मेटारायझिमची जी ड्रिंचिंग केली तर ते आत्ताच्यासाठी न करता पुढे जे पीक मी इथं घेणार आहोत जिथं परत हुमणीचा अटॅक येऊ शकते त्यासाठी मी प्रिकॉशन म्हणून त्या मेटारायझिमची ड्रिंचिंग इथं केलेली आहे. आणि बऱ्यापैकी जे पिवळेपणा जो आहे तो पूर्ण गेलेला आहे बा, जो कशानेच जात नाही, जो म्हणजे झिंक फेरस मारूनही तो पिवळेपणा कमी होऊ शकत नाही, तो पिवळेपणा इथं कमी झालेला तुम्हाला दिसत आहे. आणि हे खरगय असं आणि हे बसलेलं आहे ते जे आपण जे धनगरांच्या जे मेंढ्या बसवलेल्या आहे तो भाग आहे हा. आणि आता जिथं चांगला भाग आहे तिथलंही सोयाबीन थोडंसं तुम्हाला दाखवतो, जिथं हुमणीचा अटॅक थोडासा कमी झाला होता. तर पहा अशा पद्धतीचं सोयाबीन इथं आहे आणि हे कमी जागा आहे, खूपच कमी जागा आहे, एक एकरच ही जागा आहे अशी अशी, ठीक आहे. आणि पाऊस पाऊससुद्धा, परंतु पाऊस किती काही असता तरी आपण याला कंट्रोल केलं असतं किंवा ते जमवलं असतं, परंतु पावसापेक्षाही जे हुमणीचा जो अटॅक होता तो खूप जास्त तीव्रतेने आला होता, त्यामुळं आपल्याला हे अशा पद्धतीचे मधामधात तासं पाहायला मिळाले. तुम्हाला सुद्धा हे पाहायला मिळाले असतील, तुम्ही खोदून पाहिलं असेल जमिनीत, परंतु तुम्हाला बुरशी दिसली नाही, आपलं सॉरी अळी दिसली नाही. प्रत्येकच वेळेस अळी सापडेल असं नाही, परंतु हुमणीचाच अटॅक तो असतो. आणि काही जे दोन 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 तासाचे चांगले आहे ते अशा पद्धतीचे आहे, साधारण टोंगा एवढाले वाढलेले आहे. बोला राजू भाऊ.
हां राजूभाऊ, तुमची अशीच कंडिशन झाली काय? तर हे आमच्या आमचे मित्र आमच्या गावातले राजूभाऊ कोरडकर म्हणून, यांचेच मेंढरं आपण बसवले होते तिथं.
हो.
आपल्या वावरात मेंढरं बसवले होते का?
हो.
त्याच जागेत झालं का असं?
हो.
बरोबर आहे. पहा भाऊचं म्हणणं काय, जोरात सांगा थोडंसं.
आपण मेंढरं बसवले त्याच जागेवर झालं.
ठीक आहे. तर आता मंडळी तुम्हाला सुद्धा काय असते, जे मेंढराची जी विष्ठा पडते त्या विष्ठेतनी हुमणी अळीचा जो भोंगा असतो ते भोंगा काय करते, अंडे टाकते. आता म्हणजे असं नाही म्हणत की बा मेंढरामुळेच होते, तर जिथं शेणखत जे टाकलेलं आहे शेणखताच्या ढिगात सुद्धा तिकडं प्र प्रसार झालेला आहे माझ्या शेतात, त्या भागात तिकडं सुद्धा प्रसार झालेला आहे, कारण मी तिथं शेणखताचा ढीग टाकलेला आहे, तुम्हाला उंच भाग जो दिसत आहे तो. तर त्याचं जे कारण आहे मेटारायझिमची ड्रिंचिंग करायला लागते, मी केली तिथं आता पिवळेपणा कमी झाला ना त्याचा, पण आता त्याला जे आपण काय म्हणतो झाड बनलं नाही बा, म्हणजे ड्रिंचिंग केली तर मग झाड बनायला पाहिजे आठ दहा दिवसात, तर बनत काऊन नाही?
हो. हो.
कारण ज्यावेळेस आपण ते ड्रिंचिंग करतो, ड्रिंचिंग केल्यावर आठ ते दहा दिवसात ते हुमणी मळ मरते समजा, आणि हुमणी मेल्यानंतर आठ दहा दिवसात हुमणी मेल्यानंतर मग तिचं खरं काम चालू होते, म्हणजे झाडाचं.
हो. हो.
म्हणजे झाड जे आता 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 ॲटोमॅटिक झाड झाड ग्रोथ कसं करते, आपण आता युरिया आपण त्याला खतही देत नाही, काहीच नाही, मग ते ग्रोथ कसं करते, तर त्या झाडाच्या बुडावर जे काही गाठी तयार होत असते, कायच्या युरियाच्या नत्राच्या जे गाठी तयार करते रायझोबियमच्या गाठी, तर त्या गाठी तयार व्हायला मग वेग वेगळा वेळ द्यावा लागते, बरोबर आहे.
नाही. हो. हो.
म्हणजे हुमणी मेली म्हणजे ते जी अळी होती ती जमिनीतली अळी मेली आठ दहा दिवसात, पण मग त्या झाडाला स्वतःला रिपेअर करायला म्हणजे स्वतः जे हवेतलं नत्र स्थिर करून त्याच्यावर जे गाठी तयार होते मुळावर, ते गाठी तयार व्हायला वेळ लागते, ते आठ दहा दिवस घेते.
हो. हो.
आणि मग ते तयार झाल्यानंतर जे झाडाला नत्र पुरवते ते गाठी, मग ते नत्र पुरवल्यानंतर मग तिथून त्याची वाढ होते. पण आता ती वेळ राहिली नाही, कारण आता आपलं फुलावर पीक आलेलं आहे, त्याच्यानं फक्त पुढच्या पिकाला त्याचा धोका होऊ नये याच्यासाठी यवतमाळला जाणे, विदर्भ लॅबोरेटरी नावाची लॅब आहे, तिथून मेटारायझिम नावाचं औषध आणायचं.
हो. हं.
आता ढगाळ वातावरण आहे, पाहू शकता ढगाळ वातावरण आहे, जमिनीत ओल चांगली आहे, आता ते ड्रिंचिंग करून द्यायची.
हो.
आता सोयाबीनसारख्या पिकाला ड्रिंचिंग शक्य नाही, पण तरी जे आमचा बटईदार आहे, तुम्ही मंडळी तुम्हाला सांगतो, बटईदार जे आहे ना, बटईदार मेहनती माणूस आहे, ते म्हणे काही हरकत नाही म्हणे मी करतो म्हणे.
नाही.
तर त्याने चालू पाण्यात म्हणजे वरून पाऊस सुरू होता, तुम्हाला त्या दिवसचा व्हिडिओ मी बनवला होता, पाऊस सुरू असताना आणि ते पाऊस सुरू सुरू असताना चालते, म्हणजे असं नाही की बाबा मग फवारणी होय तर मग याचा बा मग फा फायदा होणार नाही, पाणी चालू असला तरी बी त्याची ड्रिंचिंग चालते, काही फरक पडत नाही, उलट फायदा होतो.
हो. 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 होय.
तर ते रविदान काय केलं मग जिथं जिथं कमजोर आहे म्हणजे जिथं जिथं खरंच अटॅक जास्त झालेला आहे तिथे तिथं अशी खालून धार चालवली, आणि जिथं जिथं समजा चांगला आहे मग मी पहिले सांगले हे कीटकनाशकाचं बी काम करते म्हणून मग त्यांनी तिथं वरूनही फवारलं.
हो. हो.
पण ते कोणासोबत मिसळायला जमत नाही, कृषी केंद्रातलं जमत नाही, कृषी विज्ञान केंद्र नाही तर मग एखादी जे जिथं कंपनी असेल त्या कंपनीच्याच ठिकाणचं ते जमते.
हो. नाही.
ठीक आहे. आता काय होते शिशी ग्लासेल फवाराले कमी पडलं का ते शेतात फवारणी सुरू आहे का?
नाही. हो. हो.
बरं, फवारणी झाल्यावर जर Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट मारला तर खतरनाक रिझल्ट येते.
हं.
माझ्या हे बा इथं इकडे इकडे दाखवतो कसं आहे. या भागात काय केलं होतं त्या दिवशी सोयाबीनवर फवारणी सुरू होती, तर त्यावेळेस इथं एव हे एवढाच वटा उठले उठल्यासारखं वाटते का हे?
हो.
इथून एवढा वाटते ना, एवढी जागा उठल्यासारखी.
हो एवढा. हं.
त्याचं कारण काय, तेवढ्या जागेत आम्ही एक थोडंसं पंप टाकायला लावलं होतं रवी भाऊले. म्हणलं बा Agri Power अमृत आणला आहे ट्रायलसाठी, तर हे एवढाच वाटा उठल्यासारखं वाटते.
हो, वाटतं ना, फरकच आहे ना.
फरक आहे ना. इथं Agri Power अमृत मारलं होतं आणि एवढाच वाटा उठल्यासारखं वाटते. तिकडं मग लहान लहान दिसते बा, आणि इकडं पराठी मोठी मोठी दिसते.
हं.
तर असा फरक आहे ते. आता फ पाणी पाण्याच्या फवारण्या नाही चालल्या, नाही तर हे आणखी फवारणी करून वाढवली असती.
हो.
पण आता पहिले त्यावर तणनाशक मारलं, आता डवरे, त्यावर खत, आणि आत्ता होईल फवारणी चांगली.
हो.
कारण जोपर्यंत पाणी नाही थांबत तोपर्यंत मंडळी तुम्हालाही सांगतो, जोपर्यंत पाणी नाही थांबत तोपर्यंत फवारणीचा फायदा होत नाही.
हं.
आता तुमचे जर काही प्रश्न असतील तुम्ही विचारू शकता. तर प्रमोद भाऊ म्हणतात गुड मॉर्निंग, आवाज येत आहे म्हणते प्रमोद भाऊ. भावेश भाऊ पाटील म्हणते चाळीसगाव तालुका धरण भरणे इतका पाऊस केव्हा होणार? भाऊ हा प्रश्न तुम्ही प्रकाश भाऊ कामनकर यांना विचारा. सुमित भाऊ बुढे म्हण बुधे म्हणतात की गुड मॉर्निंग भाऊ. गजानन भाऊ बचाटे म्हणतात राम राम मंडळी, राम राम गजानन भाऊ. त्यानंतर पुष्कर भाऊ चव्हाण म्हणतात भाऊ सोयाबीनमध्ये गाजर गवत खूप झाला आहे, सोयाबीन फुलामध्ये आहे, आता कुठलं तणनाशक मारू? काहीच करू शकत नाही, त्याला काही इलाज नाही आहे. माझ्या शेतात तुम्हाला तण दाखवतो, इथं बारीक चिवटा निघालेला आहे, ठीक आहे, आणि थर आहे, थर बिलकुल थर ज्याला म्हणतो आपण, आणि इथं पीक फुलावर आहे, याला काही इलाज नाही. मोठं मोठं गवत जर समजा तुम्ही मजूर लावून काढून घेऊ शकत असाल तर तेच एक उपाय आहे. तणनाशक माराल तर सोयाबीनवर शंभर टक्के साईड इफेक्ट होते. एक तर साईड इफेक्ट जरी नाही झाले, म्हणजे साईड इफेक्ट होते म्हणजे कशा पद्धतीनं तुम्हाला आहे त्या फुलाच्या शेंगा बनते, परंतु मग जे नवीन फुलं लागणार आहे ते नवीन फुलं लागत नाही. कारण जर तुम्ही तणनाशक मारता तर सोयाबीनसुद्धा त्याला थोडा शॉक बसते, ते जे अन्नद्रव्य जे त्याच्याजवळ असते जे ते फुलाला देणार आहे ते अन्नद्रव्य ते फुलाला देऊ शकत नाही, कारण त्याला स्वतःला पहिले रिपेअर करणं असते, फुलं हे नंतरचा विषय आहे, स्वतःला जगवणे असते. त्यामुळे मग ते अन्नद्रव्य फुलाकडे न जाता स्वतःला जगवण्यात खर्च घालते आणि मग जे स्वतःला वाचवण्यात जे खर्ची घालते त्याच्यामुळं मग फुला लागणं बंद होऊन जाते तिथून पुढे.
सचिन भाऊ, मी काय म्हणतो, आपण आता याच्यात टोपी लावून जर हाणलं, याच्यात सोयाबीनमध्ये टोपी लावून हाणलं, त्याच्या मागं कीटकनाशक सुरू केलं तर ते लगेच सोबत.
कसं म्हटलं? हां, टोपी लावून जर तणनाशक मारलं, पहा कसं आहे बरं, अवस्था अशीच आहे का?
अशीच आहे ना, फुलं एवढे, हो, गवतही एवढंच.
फुलं एवढेच आणि हाईट एवढीच आहे, गवत एवढंच आहे, फुलं एवढंच आणि हाईट एवढं.
हो.
बरं गवत म्हणजे हे असं बारीक चिवटा आहे काय असं मोठं मोठं बारीक चिवटा आहे?
हो. हो, बारीक आहे, असं असं बारीक आहे, बारीक आहे काय असं आहे.
तर कसं आहे, बारीक जर चिवटा असेल तर टोपी लावून अन अन काय करायचं, जे पंपाचं जे काय म्हणतो आपण पॉवर जे आहे एकदम पॉवर कमी करून मारला तर जमते.
हो. स्पीड, हो स्पीड, हो.
आता ते माईक इकडं, कारण मी कारण शेतकऱ्याला ऐकू गेलं पाहिजे ना. तर समजा असा जर चिवटा आहे आणि एवढं तण आहे आणि असा जर फुलं आहे, पण एवढं बारीक तण काय हे असं मोठं नाही, असा बारीक जर चिवटा असेल ना तर शंभर टक्के तुम्ही तणनाशक मारू शकता, याची गॅरंटी घेतो तुम्ही.
हो, एवढं बारीक बारीकच आहे. हो.
पण झाड असं पाहिजे आणि मधात एकदम किच नाही पाहिजे, खालचं दिसलं पाहिजे, खालचं पूर्ण दिसते ना.
नाही नाही, असं निकाल खालचं पुरं दिसते. हो.
जर अशी जर परिस्थिती असेल तर तणनाशक मारू शकता. आणि मारल्याबरोबर मग काय केलं पाहिजे आपण, कारण आपण टॉनिक माराच लागते हे माहीत आहे आपल्याला.
हो. हा विचार कसा आहे, तिघंजण समोर, दोघंजण कीटकनाशक मागं सुरू,
हां, अच्छा अच्छा, म्हणजे पुढं तणनाशक मागं कीटकनाशक.
मागं कीटकनाशक, हो लगेच.
तर तसं चालते. मग त्याच्यात काय घेतलं पाहिजे, तर काय असते ज्यावेळेसही आता हे तणनाशक आपण मारतो तर मग पिकाला गरज असते त्यावेळेस अन्नद्रव्याची.
हो. हो.
मग या अन्नद्रव्यात काय काय दिलं पाहिजे?
हो.
जर समजा आपली जमीन चांगली आहे, म्हणजे चिबड जर नसन, वळांसरीची जर जमीन असन तर त्याच्यासंग कॅल्शियम नायट्रेट आणि Agri Power अमृत आपल्या जवळच्या दुकानावर भेटते.
हो. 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 हो.
आणि जर समजा, अ, समजा जर जमीन वळांसरीची आहे आणि चांगली योग्य वाळगीड झालेली आहे, सगळं आहे, चिबड जमीन असेल तर डी ए पी अमृत, आणि वयांसरीची जमीन असेल तर कॅल्शियम नायट्रेट अमृत.
हो. आपली चिबडच आहे.
चिबड आहे ना तर डी ए पी अमृत.
हो.
वाढ एवढी झालेली आहे टोंगा एवढी,
हो, एवढी झाली काय काय अशी आहे.
हो काही काही अशी आहे, तर डी ए पी अमृत घ्यायचं, त्याचा फायदा शंभर टक्के फुलाले होईल.
हो. हो.
मागच पण फवारणी मागच, समोर तणनाशकावाले आणि मागे त्याच्या कीटकनाशकावाले, पण वर हात करायचा नाही म्हणा, एखादं झाड सुटलं तर चालते.
हो. कीटक कीटकनाशक. हो हो. आणि सुरूच असं खालून.
हे ठीक आहे. तर मग हेवा जवळच्या दुकानात जाणे, ते म्हणा Agri Power अमृत द्या आणि डी ए पी घरचं वापरायचं, अ, ओंजळभर डी ए पी म्हणजे पहा.
हो. हो.
तर मंडळी डी ए पी किती घ्यायचं हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. समजा असं जर थर असेल बारीक पहा, असा जर बारीक थर असेल आणि तुम्हाला भीती आहे की बा पुढं हे त्रास देऊ शकते, एकदम बारीक चिवटा आहे पहा, तर अशा वेळेस तुम्ही डी म्हणजे फवारणी करू शकता.
हो.
मग कोणती फवारणी करायची तर Agri Power अमृत घ्या त्याच्या मागच, म्हणजे जसं आता भाऊ म्हणत आहे की पुढं, अं, कीटक, अं, तणनाशक आणि त्याच्या मागच लगे, मागं म्हणजे त्याच दिवशी सेम टाइमले, बरोबर सुरूच की बा मागच लगे, अं, टॉनिकवाले माणसं, तर टॉनिकमध्ये काय मारायचं, एक अळीनाशक मारायचं, म्हणजे मारायचं जर आवश्यकता असेल तर, जर आवश्यकता नाही आणि तुम्हाला जर वाटत असेल भीती की बा मग आपल्या याच्यात बा येलो वेन मोझॅक येते, मागच्या वर्षी आला होता यंदा येऊ शकते, अशी जर कंडिशन तुमची असेल मग त्याच्यात तपूससारखं कीटकनाशक घ्यायचं.
त्यांना सुरूच. हो हो. हो.
जर येलो वेन मोझॅक जर असेल तर या तपूससारखं कीटकनाशक घ्यायचं, अळीनाशक नाही घेतलं तरी चालते. आणि त्याच्यात घ्यायचं Agri Power अमृत.
हं.
आणि, अ, जर समजा चिबड जमीन असेल तर कॅल्शियम नायट्रेट आणि वयांसर जमीन असेल तर डी ए पी.
हो.
तुमच्या लक्षात आलं असेल, कारण चिबड जमिनीत कॅल्शियम नायट्रेटची गरज असते, जे शेंडा तुमचा मरू देत नाही आणि शेंड्यावर परत नवीन शेंडा काढायला मदत होते, नवीन फुलं लागते तिथं.
हो. हो.
तर अशा पद्धतीचा उपाय करायला लागतो.
हो, तसाच विचार आहे.
ठीक आहे ना.
हो.
तर म्हणजे हे तर झालं. आता आता तुमचे जर जे काही प्रश्न आहेत ते परत एकदा घेऊन घेऊया.
ठीक आहे.
पुष्कर, हो हो ठीक आहे, धन्यवाद. तर त्यानंतरचा प्रश्न आहे येलो अँड मोझॅकबद्दल माहिती द्या. म्हणते महे महेंद्र भाऊ डवरे म्हणतात की येलो येलो अँड मोझॅक हा एक व्हायरस आहे ज्याच्यामुळं ते आता व्हायरस हा सजीव आणि निर्जीव म्हणजे दोन्ही गटात मोडत नाही, हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे त्याला मदतल्या गटात म्हणू आपण, ज्याला जीव नाही आहे परंतु ते पसरू शकते या झाडाहून त्या झाडावर. ते कसा पसरते तर ते पसरते पांढऱ्या माशीच्या माध्यमातून. ठीक आहे, पांढऱ्या माशीच्या माध्यमातून ते पसरते. मग आपल्याला कंट्रोल करावं लागेल पांढरी माशी. जर एका शेतात एक दोनच जर झाडं दिसत असेल तर त्वरित ते एक दोन झाडं उपटून फेका आणि त्याच्या त्याच दिवशी तपूज किंवा ॲसिटामाप्राईड या दोनपैकी एका याचा स्प्रे करा, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील, ते पसरणार नाही तुमच्या शेतातनी. आणि जर समजा जास्त प्रादुर्भाव झाला असेल तर मग Agri Power सफल घ्यावं लागेल, जे जे प्रादुर्भाव झालेला आहे ते तूट भरून निघल थोड्याफार प्रमाणात, म्हणजे पन्नास टक्के तरी तूट तूट भरून काढाल ते. आणि उर्वरित जे आहे तर टपूजमुळे मग ते पांढरी माशी, त्याचा वेक्टर जो आहे, वेक्टर म्हणतात त्याला, म्हणजे प्रसार करण्याचं जे माध्यम आहे पांढरी माशी, ते पांढरी माशी मेली की मग ॲटोमॅटिक तुमचं जे हे आहे ते कमी होऊन जाते, म्हणजे रोगाचा जे प्रसार होऊ शकते ते कमी होऊन जाते, त्याची भीती राहत नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही ते करायचं आहे. त्यानंतर निलेश भाऊ मरपवार म्हणतात, सर कपाशीचे पाणी पिवळे पडत आहे, उपाय सांगा. कपाशीचे पाणी पिवळे पडत आहे तर कशा पद्धतीने पिवळे पडत आहे? ठीक आहे, कारण समजा जर खालचे पानं पिवळे पडत असेल, पहा इथं मी दाखवतो तुम्हाला, हा हे पान खालचं पिवळं पडत आहे म्हणजे हे कसं वयामुळे पिवळं झालेलं आहे आणि हे पिवळं पडणारच आहे, हे मरून पडणार आहे, त्याच्यामुळे या पानाचं टेन्शन सोडून द्या. त्यानंतर वरचे शेंड्यातले पानं पिवळे पडत असेल तर कदाचित तुम्ही तणनाशक मारलेला आहे आणि तणनाशक जर मारलं असेल त्याचे जर रिझल्ट तुम्हाला म्हणजे योग्य रिझल्ट लागत असेल तर मग Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट याच्याशिवाय बेस्ट इलाज मी पाहिला नाही आतापर्यंत. ठीक आहे, याच्यात माझे काही प्रयोग सुरू आहे, ते प्रयोगसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ व्हिडिओ दाखवील. आता इथं एक कीड तुम्ही पाहा, हे लोक कीड आली म्हणून ताकदीनं फवारण्या करतात. पहा या पानावर एक कीड दिसत आहे, मी थोडंसं इथं होल्ड करतो कारण कसं असते की जे लाईव्ह सेशन असतात हे एवढे काही विशेष क्लिअरिटी नसते त्या लाईव्ह सेशनची. पहा ही कीड तुम्हाला दिसत आहे, ही कीड काय, ही लेडी बर्ड बिटल या मित्रकिडीची कोश अवस्था आहे. काय आहे? लेडी बर्ड बिटल या मित्रकिडीची कोश अवस्था आहे, त्यामुळे हिला घाबरून जायचं कारण नाही आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीचे जे आहे ते तुम्हाला मित्रकीड तिथे दिसत आहे. त्यानंतर मला लेडी बर्ड बिटल सुद्धा आता ते दिसला होता, म्हणून आपला विषय वेगळा चालू होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊ आपण. सोयाबीनचे पानं हिरवे व कोकळे येत आहे, येलो मोझॅक आहे काय? एक तर येलो मोझॅक असू शकते किंवा येलो मोझॅक जर नसला तरी मोझॅक व्हायरस तो असू शकतो. येलो नाही, एक ग्रीन मोझॅक म्हणू आपण, ग्रीन नाही पण ते पानं हिरवेच असतात, परंतु पानं असे आकसल्यासारखे दिसतात, ते ग्रीन मोझॅक असू शकते. ठीक आहे, परंतु त्याचे मला फोटो लागतील, मग फोटोसाठी जर तुम्हाला नंबर पाहिजे असतील म्हणजे माझ्या नंबरवर तुम्हाला फोटो पाठवायचा आहे, माझा नंबर लिहून घ्या. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि या व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला मला फोटो पाठवायचे आहे. ठीक आहे, मग त्यावेळेस मी तुम्हाला सांगणार की काय आपण तिथं करू शकतो. त्यानंतर दादा येलो मोझॅकवर काही बोला. येलो मोझॅकचं टॉम अँड जेरी भाऊ म्हणतात, बोललो भाऊ मी आत्ताच तुम्हाला माहिती, काय स्प्रे घेऊ ते पण सांगितलं. त्यानंतर राऊंडअपमुळे कपाशीचे जे पिवळे पडले तर कॅल्शियम नायट्रेट चे किती स्प्रे घ्यायचे? दोन स्प्रे घ्यायचे भाऊ. जेवढा तुमचा तीव्रता जास्त असेल, एक किंवा दोन स्प्रेमध्ये शंभर टक्के कव्हर होते, पण फक्त कॅल्शियम नायट्रेटनं भागणार नाही. तुम्हाला एक तर Agri Power अमृत नाही तर मग तुम्हाला Agri Power अमृतच्या जागी बाजारातील साडेआठ लाख पी पी एम अमिनो असणारं कोणतंही कीटकनाशक, सॉरी कोणतंही टॉनिक चालते. मग साडेआठ P P M amino acid असलं पाहिजे त्यात. आणि साडेआठ लाख पी पी एम अमिनो जर असलं ना बाजारात तर ते कमीत कमी दोन हजार रुपये लिटर तुम्हाला भेटेल. ठीक आहे, कारण आपला हजारच रुपये लिटर आहे. हां, नोगेश भाऊ टेंगणे म्हणतात Agri Power अमृतचे कंटेंट सांगा. Agri Power अमृतचे कंटेंट आहे साडेआठ lakh P P M amino acid आणि बारा टक्के ह्युमिक ॲसिड त्यामध्ये आहे. दर्शन भाऊ जोड म्हणतात सर मीरा एकाहत्तरचे पंप होत होते, सोयाबीनला ड्रिंचिंग चालू आहे, खाण्याच्या चुनाने पंप धुतलं होतं, काही फरक पडणार? बिलकुल काय काळजी नका करू, कारण चुन्याचा मी व्हिडिओ तुम्हाला दहा सांगितलेला आहे की चुन्यामुळे शंभर टक्के पंप न्यूट्रल होते. का न्यूट्रल होते याचं सुद्धा कारण मी याच्या आधी सांगितलेलं आहे. बा चुन्याच्या प चुन्यानं जर पंप धुतलं तर शंभर टक्के न्यूट्रल होते, हे मी याच्या आधी सुद्धा सांगितलेलं आहे, त्याचं शास्त्रीय कारण सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे. सोयाबीन चंद्रशेखर भाऊ खाडे म्हणतात सोयाबीन चिबळ जमिनीत वाढले नाही, शेंड होईल, परंतु त्याचा फुलाचा कालावधी असतो तो पिरियड असतो पंधरा ते वीस दिवसाचा. ठीक आहे. तुम्ही त्वरित जर त्वरित जर हे कराल समजा स्प्रे कराल तर Agri Power अमृत आणि डी ए पी साधारण दोनशे ग्राम असा एक जर स्प्रे घेतला तर तुम्हाला फरक दिसेल. ठीक आहे. आणि मग त्याच्यानंतर त्याला फुलं लागेल, म्हणजे थोडंसं तुमचं पीक पाच पाच किंवा दहा दिवस लेट होईल. ठीक आहे. त्यानंतर सुमित भाऊ बुद्धे म्हणतात की सोयाबीनला दुसरा फवारा साठी टाटा बहार व बारा एकशे झिरो सोबत कीटकनाशक कोणतं घेऊ, आणि सोयाबीन जात आश्रय सातशे सत्याहत्तर आहे, फुलं फुलावर याची आहे, उपाय सांगा, वाढ कमी आहे. सोयाबीनवर दुसरा फवारा साठी टाटा बहार व बारा एकशे झिरो सोबत कीटकनाशक कोणतं घेऊ? आता तुम्ही एवढं तर घेतलेलंच आहे, टाटा बहार घेतलं, बारा एकशे झिरो घेतला आहे, तर आता काय राहिलं फक्त कीटकनाशकच आहे. कीटकनाशक तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता, इमामेक्टिन बेन्झोएट घेऊ शकता, कोराजन घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीचं एखादं कीटकनाशक घ्या, होऊन जाते ते. तर मंडळी आता हे तर झाले तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं. आता काही माझ्याकडं हे आलेले आहे, काही काय म्हणू आपण त्याला, माझ्याजवळ काही विषय आलेले आहे ज्याच्यावर मला व्हिडिओ बनवण्याची शेतकऱ्यांनी रिक्वेस्ट केलेली आहे. तर एक अभिषेक भाऊ शेलोकार आहे आपले कदाचित, तर त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावर मी व्हिडिओ बनवतो आणि तुम्हाला उद्या किंवा आज म्हणजे दुपारून आणि एक उद्या दुपारून असे दोन जे विषय आहेत ते विषय तुम्हाला मी सांगणार आहे. आता ते विषय कोणते आहे, ते विषय दोन विषय असे आहेत. एक विषय आहे की nano urea nano D A पीबद्दल माहिती आणि दुसरा आहे सोयाबीनवरील चारकोल रॉट. आता हे दोन्ही विषय महत्त्वाचे आहे सध्याच्या अवस्थेत, कारण non nano D A P nano urea याचा तुम्हाला सर्रास म्हणजे कृषी केंद्र चालक घ्या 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 वापरा वापरा वापरा, त्याचे काय रिझल्ट येतात किंवा कसं ते वापरलं पाहिजे आणि खरंच रिझल्ट येतात का आणि रिझल्ट किती किती बढिया रिझल्ट येऊ शकते, या सविस्तर याच्यावर मी माहिती देतो. आज एक व्हिडिओ आणि उद्या एक व्हिडिओ असे दोन व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. म्हणून म्हणतो मंडळी, तुम्ही जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.